तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या 18 मेला आहे मित्रांनो स्वाभिमान केसरीचे मैदान आणि खूप चांगला मैदानाचं नियोजन होणार आहे. आणि मित्रांनो, आजचा जो व्हिडिओचा मुद्दा आपला होणार आहे तो म्हणजेच बकासूरचा पैरा कोण असणार आहे. तर सूत्रानुसार आपल्याला बकासूरचा पैरा कळाला आहे. तर आपण लास्टला बघू की बकासूरचा पैरा कोण आहे. त्याच्यानंतर आपण बघू की कोणकोणते नंदी मैदानासाठी सज्ज झाले आहे.
त्याच्या आधी आपण बॅनर ॲनालिसिस करू, कोणकोणते बक्षीस आहे आणि मैदानाचे स्थळ कुठे आहे. तर तुम्हाला या मैदानासाठी 1500 रुपये एंट्री फी मोजावी लागणार आहे, कारण प्रथम क्रमांकाचं बक्षीस तर तुम्ही बघितलाच 1.5 लाख रुपये आहे. त्याच्यानंतर द्वितीय क्रमांकाचा जो बक्षीस आहे तो 1 लाख आहे. तृतीय क्रमांकाचा जो बक्षीस आहे मित्रांनो तो 71,000, चतुर्थ क्रमांक 51, पंचम क्रमांक 31, सहावा क्रमांक 21 आणि सातवा क्रमांक 11,000 रुपये बक्षीस आहे. मैदानाची लोकेशन जर तुम्हाला सांगायला गेलो तर तुम्हाला जावं लागेल मित्रांनो विझोरी पुणे पंढरपूर हायवे आणि तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर अशा प्रकारे मैदानाचं स्वरूप आपण बघितलं. आता आपण बघू मित्रांनो कोणकोणते टॉपचे नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहे. तर चला एक एक करून सगळे नंदी बघू. तर पहिला जो नंदी या मैदानासाठी सज्ज झाला आहे तो म्हणजेच चालू सीझनचा बादशाह, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा राजा.
त्याच्यानंतरचा जो नंदी आहे मित्रांनो तो म्हणजेच द्वारलीकरांचा हरण्या.
तर मित्रांनो, हरण्याचं काही असं 100% फिक्स नाही, पण 70% हरण्या त्या मैदानात तुम्हाला दिसू शकते.
त्यानंतरचा जो नंदी आहे मित्रांनो पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरवरून आहे लखन. लखन पण चालू सीझनमध्ये खूप धमाकोळ घालत आहे मित्रांनो आणि नक्की तुम्हाला 18 मेचा जो स्वाभिमान केसरी मैदान आहे तिथं तुम्हाला हा दिसणार आहे. त्याच्यानंतरचा जो नंदी आहे मित्रांनो तो म्हणजेच चिक्या. चिक्यासुद्धा तुम्हाला 18 मेच्या मैदानात दिसणार आहे मित्रांनो. चिक्या पण चालू सीझनमध्ये सगळ्याच मैदानं गाजवत आहे. त्याच्यानंतरचा नंदी बघू आपण.
त्याच्यानंतरचा जो नंदी आहे मित्रांनो तो म्हणजेच स्वराज. स्वराज पण तुम्हाला 18 मेच्या स्वाभिमान केसरीला दिसणार आहे मित्रांनो मैदानात. आणि त्याच्यानंतरचा नंदी आता आपण बघू. त्याच्यानंतर कमी वयात बिनजोड गाजवणारा बैल म्हणजेच भुंगा. भुंगा डॉनसुद्धा उद्याच्या म्हणजेच 18 मेच्या मैदानासाठी तुम्हाला सज्ज दिसणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा जो नंदी आहे तो म्हणजेच अमरावतीकरांचा महाराज. तर मित्रांनो, याच्याशी आत्ताच माझं बोलणं झालं. महाराजचं असं काही फिक्स नाही, जसं कळालं तुम्हाला नक्कीच अपडेट देणार आहे मी यूट्यूबवरती.
त्याच्यानंतर मथुर पण तुम्हाला या मैदानासाठी नाही दिसणार आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर रायनासुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आता लास्टला बाकी आहे आपला बकासूरचा पैरा. तर मित्रांनो, जे 18 मेला बकासूरचा पैरा होणार आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या होणार आहे मित्रांनो, जे की आत्ताच्या सीझनमध्ये खूप धमाकोळ घालून ठेवला आहे मित्रांनो या तिघी संभाजीनगरच्या बैलांना, राजा, चिमण्या आणि सम्राट मित्रांनो. तर यापैकी जो चिमणा आहे मित्रांनो तो आपल्या बकासूरचा पैरा होणार आहे 18 मेला. तर ही गोष्ट फिक्स आहे मित्रांनो, 70% ही गोष्ट फिक्स आहे. तर बघूया आता काय होते तर पुढं. आणि जसं मला काही नवीन कळालं तर नक्कीच मी यूट्यूबवरती तुम्हाला अपडेट देईन. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.